श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदुलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज तीन जून परमार्थ कसा साधेल ज्याच्यापासून माया उत्पन्न झाली त्याला शरण जावे त्याला शरण जाण्याच्या आड काय येते ते पहावे करते पण टाका म्हणजे शरण जाता येते माझे पणाने मिरवता आणि अभिमान कायम ठेवता मग भगवंताला शरण कसे जाता येईल आपण संतांच्या दर्शनाला जातो आणि बायकोचे दुखणे बरे व्हावे असे म्हणतो मग ते दर्शन खरे झाले म्हणायचे का पोरा बाळांकरता बायको करता, करता संतांकडे नाही जाऊ संतांनी नामस्मरण करायला सांगितले परंतु मुलगा वाचत नाही असे पाहिले की आपली रामावरची नामस्मरणावरची श्रद्धा चोरते म्हणजे मी विषयाकरिता नाम घेतो असेच झाले विषय सुटावेत असे वाटते पण ते सुटतच नाही याचे कारण आमची अशी बलवत्तर इच्छाच नसते संन्यास घ्यायला निघाला तर बायकोपोर घेऊन आडवी येते तिला दूर सारून निघाला पण पुढे मोहामध्ये पडून परस्वी करण्याची वेळ येते माणूस व्यसनाकरिता हे सर्व करतो परंतु विषय आणि मोह दूर करून साधन कर म्हटले तर निरनिराळ्या सब सबबी आपल्या डोळ्यासमोर उभ्या राहतात चोवीस वर्ष अभ्यास केला तरी पोळभर खायला मिळत नाही मग परमार्थ मात्र दोन वर्षामध्ये असे कसे म्हणावे शांती ही परमार्थाची पहिली पायरी आहे परमार्थ हा समजुतीचा आहे उगीच कष्ट करण्याचा किंवा पारायणाचा नाही बद्रीनारायणाची यात्रा करूनही तो साधणार नाही त्यापेक्षा भगवंताच्या अनुसंधानामध्ये राहिल्याने जास्त फायदा होईल काही खेळ जसे एकट्यानेच खेळायचे असतात तसा परमार्थ हा आपल्याशीच करायचा खेळ आहे तो आपल्याशीच करायचा अभ्यास आहे खेळात काही बाह्य साधन तरी लागते पण या अभ्यासामध्ये त्याचीही जरुरी नसते परमार्थ हा वृत्ती सुधारण्याचाच अभ्यास आहे आपला परमार्थ जगाला जितका कमी दिसेल तितका आपल्याला फायदेशीर आहे जगातल्या मोठेपणामध्ये मुळीच सार्थक नाही खरा मोठेपणा नसताना उगीच मोठेपणा वाटणे हा तर फार मोठा घातच आहे अंतरयामी स्थिर होणे स्वस्थता येणे सावधानता ठेवणे दगदग सोडणे हाच परमार्थ होय सतत आनंद मिळावा यासाठी प्रयत्न करणे याचेच नाव परमार्थ जग काय म्हणेल म्हणून वागणे याचे नाव व्यवहार आणि भगवंत काय म्हणेल म्हणून वागणे याचे नाव परमार्थ आजचे बोधवचन कर्तव्यामध्ये भगवंताचे स्मरण हेच परमार्थाचे सार जय जय रघुवीर समर्थ